गडामध्ये गोल इमारत आहे नाही, राजांची एसी रूम एकावर एक पाच मजली होती. राजे पाचव्या मजल्यावर उभे राहिले की आठ किल्ले दिसायचे. राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, महाबळेश्वर, सोनगड, चांभारगड, मकरंदगड, मानगड. आठ किल्ल्यांचं दर्शन व्हायचं. ती राजांची एसी रूम सज्जा गॅलरी बाळखनी आहे. ज्या आयत आकाराची रूम आहे, कोपऱ्यामध्ये यल आकाराचा दगड आहे की नाही, जमिनीखाली आठ बायदाची रूम आहे. हा खड्डा दिसतो ना दादा येताना वरती, जमिनीखाली आठ बायदाची रूम आहे. राजांचे गुप्तहेर कोण होते? बहिर्जी नाईक, बहिरूपी बहिर्जी नाईक. एवढे हुशार होते ना मित्रांनो की चारशे वर्षापूर्वी त्यांना अठरा भाषांचं ज्ञान होतं. अठरा भाषा जमत होत्या. बसल्या जाग्यावर सात रूपांतर बदलायचे. छोट्या मोठ्या गावातून जाऊन छोटी मोठी खबर भेटेल राजांपर्यंत सांगायचे. छोटी मोठी गावं सोडा, त्या औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याच्या दाढीला हात लावून दरबारातले गुपित चर्चा घेऊन त्या औरंग्याच्या हातून गिफ्ट घेऊन राजांपर्यंत बातमी पोहोचवली. काय असते हुशार असते, कल्पना करायची. याला म्हटलेलं आहे खलबतखाना गुप्त चर्चा करण्याचं. पण ही बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमध्ये इकडे बावीस इकडे बावीस चौवेचाळीस दुकान आहेत. चौवेचाळीस दुकानामध्ये कुठल्याही दुकानावरती आपल्याला कोरीव बांधकाम पाहायला मिळत नाही. या दुकानावरती कोरीव बांधकाम पाहायला मिळते. हे नागाप्पा सेठी कर्नाटकचे व्यापारी होते. बाजारपेठेला काही कमी जास्त लागलं तरी आणून द्यायची. एक दिवशी असं झाला की नागाप्पा सेठी या बाजारात आले. ज्याने ताजमहल बांधला त्याची तीन बोटं कलम केली, ज्याने रायगड बांधला त्यांना नावाची पाटी तर दिलीच. मग राजाने नागाप्पा सेठींना सांगितलं. नागाप्पा सेठी राजांना म्हणतात की राजा, मी अनेक वर्ष झाली या बाजारपेठेला बाजार पुरवठा करतो, तर माझ्या दुकानावर मी माझ्या नावाची पाटी लावून घेऊ का? नावाची व्यापाऱ्याची नावाची पाटी देणं शक्य आहे का? पॉसिबल आहे? नाही ना. कारण व्यापारी ज्याने स्वराज्यासाठी रक्ताचे पाड घालवले त्यांच्या नावाची पाटी नाहीये, नाहीतर आपल्या राजांच्या कुठल्या गडावरती नावाची पाटी नाही. व्यापाऱ्यांची नावाची पाटी देणं कसं शक्य आहे? नावाची पाटी तर देऊ शकत नव्हते, पण राजे त्यांना नाराज सुद्धा करू शकत नव्हते ना, कारण व्यापारी आहेत, सगळा डेटा त्यांच्याकडे आहे बाजाराचा, करणार काय? पण राजे ग्रेट होते, हुशार होते. राजाने त्यांना सांगितलं की तुमचं नागाप्पा नाव आहे तर नागाचं चित्र करून घ्या. आठवण म्हणून नागाचे चित्र काढण्यास परवानगी दिली. नाव सुद्धा झालं, बाजारपेठेला बाजार पुरवठा सुद्धा झाला, समोरच्याला कळालं सुद्धा नाही. पहा बघा, यालाच तर म्हणतात एका दगडात दोन पक्षी मारणं. नागाप्पा सेठी बी खुश, बाजाराला बाजार सुद्धा चालू. इंग्रजांचे अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी तोफेचा बडीमारा करून वरती दारू कोठार आपण पाहिलं ना, त्या दारू कोठारावरती उद्ध्वस्त केला. याच्यावरती आजही तोफा आहेत. कारण हा पोटल्याचा डोंगर म्हणजे काय, इथपरून ते वरती आले असते ना मार्ग, पण हा पोटल्याचा डोंगर याला जॉईन नाहीये, कनेक्ट नाहीये. मी तुम्हाला सांगितलं ना, सगळ्यात रायगड हा स्वातंत्र्य आहे. कुठलीही सह्याद्रीची रांग रायगडाला जॉईन नाही, कनेक्ट नाही. एकमेव किल्ला आहे, एकाच काळ्या पाषाणापासून रायगड निर्माण झालेला आहे. येताना इंग्रजांनी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल तिथून तोफेचा रानटी रेड्याच्या साह्याने तोफा वरती चढवल्या त्या डोंगरावर आणि मग इंग्रजांनी रायगड जाळला. पहा बघा. आणि आता आपण उभे आहात हा वाघ दरवाजा आहे. वाघ दरवाजा म्हणजे ज्यावेळेस औरंगजेबाने तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद मध्ये औरंगजेबाचा वेढा म्हणजे औरंगजेबी वेढा वेढा पडला, अजगर वेढा म्हणतात त्याला. या अजगर वेढ्यामध्ये त्यावेळेस इथून फक्त गेल्या राजाराम महाराज आणि ताराबाई इथून निसटून गेला डायरेक्ट जिंजीला. हा वाघ दरवाजा कोणाला माहित नव्हता, इमर्जन्सी मार्ग होता. कारण जर आज शत्रूच्या हस्ते भेटणार तर तो मरणार, मग ज्याच्यात ताकद असेल, ज्याचा वाघाचा काळीज असेल तो इथून निसटून जाईल. पहा बघा, आतापर्यंत फक्त राजाराम महाराज आणि ताराबाई निसटून इथून जिंजीला गेल्या होत्या. आपण इथे ग्रुप फोटो घेऊ आणि आलेल्या मार्गाने. समोर जे तळाव आहे, हत्ती तळ, हत्तींना अंघोळ करण्यासाठी जागा, पाणी पिण्याची जागा आहे. रायगडावर माणसाला येणं शक्य आहे का? मग हत्ती कसे आणले? राजांच्या राज्याभिषेकाला एक इंग्रज वकील आला होता, त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेटन. घरात, शाळेत राज्याभिषेकाचं छायाचित्र पोस्टर आहे का? त्याच्यामध्ये पाहिले का व्हाईट कॅप काढून राजांना मानाचा मुजरा करतो, तो इंग्रज वकील आहे मित्र. हेनरी ऑक्झेटन खास राजांच्या भेटीसाठी आला, इंग्रजासोबत दुभाषित होता. म्हणजे इंग्रजाचा ट्रान्सलेटर नारायण शिवनी, मराठी माणूस. हे दोघं खालून यायला सहा तास लागले. दरबारात गेला, राजांना मानाचा मुजरा केला आणि तो इंग्रज पहिला कोपऱ्यात उभा राहिला, राज्याभिषेक बघू राहिला. आणि राज्याभिषेक बघताना चुकून त्याची नजर त्या हत्तींकडे पडते. हत्तींना बघून तो इंग्रज एवढा घाबरतो की मी दोन पायाचा माणूस, खालून यायला मला एवढी दमछाक झाली, रायगडावरती हत्ती येऊ शकतो का? येऊच शकत नाही. मग शिवाजी राजाने हत्ती कसे आणले? तो इंग्रज वकील पहिला मराठी माणसाला प्रश्न विचारतो, शिवनी आपण येताना एवढे दमलोय, मग राजाने हत्ती गडावर आणले कसे? आणायचं सोडा, येऊच शकत नाही. मराठी माणूस काय म्हणणार? आमच्यापेक्षा इंग्रज लोक तुम्ही हुशार, या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच सांगा. इंग्रजाला काही सापडलं नाही. इंग्रजाने रोज निशी डेल डायरीत बकरीत लिहून ठेवलं. आत्ताचे छोटेसे इतिहासकार निनाद बेडेकर उत्तर देतात, रायगड बांधायला चौदा वर्ष लागली, हत्तीची वाढ तीन ते चार वर्षात होती. बांधकाम करण्याआधीच राजाने लहान पिल्ल पालखीत बसून रायगडावर आणले आणि प्राणपोषण करायला दिलं. राजांची दूरदृष्टी गणिमी कावा, लहानाचा मोठा करता येतं, मोठ्याचं लहान करता येत नाही, ही राजांची दूरदृष्टी. म्हणून म्हटलं जातं आज की घासल्याविना धार नाही, घासल्याविना धार नाही तलवारीच्या पातेला, घासल्याविना धार नाही तलवारीच्या पातेला, मर्द मराठ्याशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. बोला Chhatrapati Shivaji Maharaj की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी. समोर बघा, आपल्याला खाली जे तळाव पाहायला मिळतो हे गंगासागर तळाव आहे. याची खोली पस्तीस फूट आहे, एकशे चौऱ्याऐंशी मीटर याचा घेरा आहे. छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागा भट्ट आले होते. याने सात नद्याचं सात समुद्राचं पाणी आणलं. छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागा भट्टाने सात नद्याचं सात समुद्राचं पाणी आणलं. राजांना अभिषेक घातला, पाणी उरलं ते सोडलं याच्यात. गागा भट्टाने पाणी सोडताना याच्यावर कविता रचली. ती कविता अशी होती की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्याचे सात समुद्राचे पाणी, जलिले झाले तीर्थांची घर, नाव तयाचे गंगासागर. पस्तीस फूट खोल, वर्षाच्या बारा महिने पाणी असतं. समोर आपण पाहतोय या दोन उंच इमारती. मराठी शाळेत सगळेजण शिकलाय का? चौथीच्या जुन्या पुस्तकावरती याला पाहिलंय. हे विजयस्तंभ मनोरे. समोर त्यावेळेस इलेक्ट्रिक सोल ऊर्जा प्रकार नव्हता. जर का छत्रपती शिवाजी राजांनी एखादा गड किंवा किल्ला स्वराज्यामध्ये निर्माण केला तर जनतेला कसं कळवणार? एका ह्याच्यावर भगवा ध्वज फडकवला जात होता, एका ह्याच्यावरती राजांच्या राण्या हवा खाण्यासाठी यायच्या. गड किल्ल्यांच्या गावकऱ्यांच्या लोकांना कळवण्यात जात होतं, राजा आनंदात आहेत, राजे खुशीमध्ये आहेत. याला म्हटलेला आहे विजयस्तंभ मनोरे. आता आपण प्रॉपर बाल्य किल्ल्यात. बाल्य किल्ला म्हणजे काय मित्रांनो? किल्ल्यात जो किल्ला असतो, महत्वाचा भाग, महत्वाचा एरिया, हा बाल्य किल्ला बघायला जाणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपल्याला थोडी भिंतीची लेअर दिसते का? त्या भिंतीपासून ते या भिंतीपर्यंत मधलं अंतर हे सव्वा दोनशे फुटाचं आहे. हा छत्रपती शिवाजी राजांचा राहता राजवाडा, राहतं घर आहे. शिवाजी राजांनी इथे दहा वर्ष वास्तव्य केलंय. शिवाजी राजांनी आयुष्य लाभलं किती? पन्नास वर्ष. आज आपली पन्नास वर्ष पाहिली, वीस वर्ष बाळपणात जातात, उरलेल्या तीस वर्षात वन बी एच के फ्लॅट सुद्धा घेता येत नाही. शिवाजी राजाने पन्नास वर्षात काय केलं? वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ल्यावर तोरण बांधलं आणि उरलेल्या चौतीस वर्षात तीनशे पासष्ट गडकिल्ले जिंकले. महाराष्ट्रात अनेक राजे झाले, बापगादीवर बसून राज केलं. महाराष्ट्रात एकमेव राजे झाले छत्रपती शिवाजी राजे, ज्याने स्वतःची गादी नव्हे तर हिंदवी स्वराज्याची गादी निर्माण केली. हा छत्रपती शिवाजी राजांचा राहता राजवाडा दुमजली बत्तीस फुटाचा राजांचा राहता राजवाडा होता.
याच्यावर पूर्णपणे सागाची लाकडं, खापार नळ्याची कौलं आणि मशिलीच्या उजेडाने राजांचा राजवाडा सजला होता. कल्पना करा काय या राजवाड्याचं वैभव असेल. राजाने जरी जन्म घेतला शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला, परंतु स्वराज्य पोरक झालं, स्वराज्यावर काळ पडला, स्वराज्यावर अंधार आला, तर हेच ते ठिकाण. या चौतऱ्यावर आपल्या राजाने अखेरचा श्वास सोडला तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला. याच चौतऱ्यावर राजांचं निधन झालं. राजांच्या देहचित्ते लागणी जगदीश्वर मंदिराच्या तिकडे देण्यात आली. एवढ्या लांब का? राज महादेवाचे शंकराचे भक्त होते. राजांचं कायम दृष्टीने दर्शन होईल यामुळे राजांची समाधी तिकडे दिली. हा राजांचा राहता राजवाडा दोन मजली होता. याच्यावर छप्पर होतं, शंभर एकरावर छप्पर होतं. सागाची लाकडं उतरत्या खापार नळीची कौलं होती. इंग्रजांच्या अधिकारी कर्नल प्रहातर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी तोफेचा बडीमारा करून रायगड जाळला. इतिहासाच्या नोंदणीप्रमाणे रायगड अकरा ते बारा दिवस जळत होता. खालच्या साईडला पोटल्याचा डोंगर आहे, तिथून इंग्रजांनी दहा मे अठराशे अठराला हल्ला करून रायगड जाळला. मग इंग्रजांना आपल्या इकडचा रस्ता माहित होता का?
नाही.
होता. फितूर कोण झालं? आपणच, आपलीच लोक फितूर झाली. म्हणून सांगितलं जातं, म्हणून म्हटलं जातं की जिजाऊ तुम्ही जन्माला आलात म्हणून दिसते आता अंगणामध्ये तुळस. जिजाऊ तुम्ही जन्माला आलात म्हणून दिसते आता अंगणामध्ये तुळस. छत्रपती शिवाजी राजांना जन्माला घातले नसते, दिसले नसते मंदिरावरचे कळस, दिसले नसते मंदिरावरचे कळस. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराज की जय. ज्या ठिकाणावरती आता आपण उभे आहात याला म्हटलं जातं छत्रपती शिवाजी राजांचा दरबार. याच ठिकाणावर छत्रपती शिवाजी राजांचा राज्याभिषेक होतो. होणारच, आपण सर्वजण करणारच. राजे या मार्गाने येताना आनंदाने येतात. राजांच्या अंगावर फुलांचा वर्षाव होतो. आई बहिणी राजांना ओवाळून घेतात. राजे या मार्गाने जाताना आनंदाने जातात, परंतु समोर तिथे चार पायऱ्या आहेत. या चार पायऱ्या चढताना राजांचं अंतःकरण भरून येतं. राजांचे पाय लटलटतात. तर का? अरे ज्या वीर शूरांवर, ज्या वीर मावळ्यांवर ज्याने हिंदवी स्वराज्य घडवलं तो मावळा मात्र या दरबारात दिसत नव्हता. त्या पायऱ्या चढताना राजे काय म्हटले आऊसाहेबांना? आऊसाहेब, अहो ज्याने हिंदवी स्वराज्यासाठी रक्ताचे पाड घालवले तो मावळा दरबारात दिसत नाही. ज्यांच्या जीवावर हिंदवी स्वराज्य घडवलं तो मावळा मात्र या दरबारात दिसत नाही. या पायऱ्या चढताना राजा नक्कीच आऊसाहेबांना म्हटले, आऊसाहेब, ज्या आम्ही पहिली पायरी चढतो हिंदवी स्वराज्याची. दुसरी पायरी प्रतापराव गुजर, तिसरी पायरी तानाजी मालुसरे, आऊसाहेब चौथी पायरी चढतो. अहो लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदार जगलाच पाहिजे असे म्हणणारे माझे बाजीप्रभू देशपांडे. असे वीर मावळ्यांची नावं घेऊन राजा लटलटत्या पायाने सिंहासनावर आरूढ झाले. राजांच्या हातात विष्णूची मूर्ती दिली. राजांच्या अंगावर एक हजार मोहरांचा वर्षाव झाला. आणलेल्या गागा भट्टांचा हस्ते राजांच्या अंगावरती सात नद्याचा, सात समुद्राच्या पाण्याचा अभिषेक घातला. राजे छत्रपती झाले. महादरवाजात एकवीस तोफांच्या सलाम्या दिल्या. नगारखान्यावर नगारे, सनई, चौघडे वाजले. आऊसाहेबांकडे पाहतात राज आणि त्या आईच्या तोंडून उद्गार पडतो, अरे या शिवनेरीच्या काळ्या मातीत खेळणार बाळ माझं, या शिवनेरीच्या काळ्या मातीचे गडकिल्ले बनवणार बाळ माझं आज बत्तीस मणाच्या सिंहासनावर आरूढ होतोय. एक मन म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलोच्या सिंहासनावरती राजा आरूढ झाले. आणि या दरबारात जोरात आवाज झाला की सगळ्यांनी पाठीमागून जय बोलायचं आहे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज पुण्यश्लोक Chhatrapati Shivaji Maharaj की जय भवानी.
जय. जय शिवाजी.